मला काय म्हणतात? हा? धन्नू मी म्हणतो, नन्नू नन्नू नन्नू. मेरे को बोलते नन्नू, आता तुला काय म्हणू? ए मेरे धन्नू, अगं एवढं नाही जपायचं म्हणे बारी सारखी. हो जपलं नाही ना तुम्ही? हे बरे हे म्हणतात होय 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 पूर्ण बंद करा हे सगळं. मी कानसरतो यांना. हे बुवाना द्यायच्या सगळ्या स्केल बिल, आपण गावठी. यांचं म्हणणं काय की म्हणतात बारी बारी सारखी झाली पाहिजे. हे पूर्ण खाली बसा जरा. म्हणतात बारी बारी सारखी झाली पाहिजे. मी कधी म्हटलं मी कुंभारी क्रिया करणार आहे? तुम्ही कुंभारी क्रिया करा, नमान करा, गोंधळ घाला, जोगवा मागा, लग्नाची गाणी म्हणा, बारशाची म्हणा, I will be there. कमी तिथं आम्ही. अहो मंडळी, आमच्या सावर्ड्याच्या इकडं खडी नमान होता, खडी होय अजिबात बंद करा. खडी नमान होता, खडी उभ्यान जाकडी नाचतात आणि बाहेरनं सोंगा आणतात. हा एक नंबर नमान आणि शक्तितुऱ्याचा मिलाप आहे. अहो या आधी काय नव्हतं हो शक्तितुऱ्यात, ही ढोलकी आणि झांज, मग त्याच्यात कीबोर्ड आलं, बेंजो आला, ऑक्टोपॅड आलं, साऊंड आला, शार्पे आल्या, ह्या चमक सगळं आलं. ह्याच्यामुळे शक्तितुऱ्याचं नुकसान नाही झालं, सजावट आली. तुमचा उद्देश ना शुद्ध असला पाहिजे. नमनात आमच्या म्हणणी आहे, तसं इकडं स्तवन आहे, तिकडं गण सोंगात आहे, इकडं पदात आहे, तिकडं गवळण पेंद्या बिंद्या येतात, सगळे सोंग येतात, इकडं पदात आहे. नंतर मग इकडे पद गायचं असतं, तिकडं वग आहे. काय फरक नाही हो. दोन सख्या बहिणी एकाच गावात दिलेल्या. मग मी म्हणतो इकडे एक मिनिट सांगतोय, गंमत सांगतो तरी देवासारखं आलं मी एकट्यावर काम. आईची आठवण काढताना ऐका तरी, आईचं कौतुक सांगताना मावशीची आठवण काढली तर प्रॉब्लेम आहे. काय तुमची आईसोबत मावशी चालेल ना?
काही नाही प्रॉब्लेम. हो.
ए धन्नो, ए क्या बोलती यार तू, क्या बोलती, ऐसा करेगा तू, मेरा फेवरेट है ना तू. नानाची टांग तुमच्या. नयनेश बायकार नडगाव तुरेवाले 200 रुपये पारितोषिक आलंय. गाडी नंबर 1262 प्रकाश पांगे, तुम्ही गावाला जायचं आहे. ऐका ना आता उठा. हर हर महादेव. नमा नमा नमा. हे माझ्या धन्नू, तुला आता मी काय म्हणतो? अरे जर विकास लांबोरे की चलती है भाई, ये तुम्हारी क्यों चलती है? ऐसा करेगा, ऐसा करेगा, ये बाबा कान काटेगा, ये बाबा कान काटेगा. प्रकाश पाजळे, शाहीर खडा विकास लांबोरे.
शक्तीतुराचं काय नुकसान नाही आणि यांनी नमन आम्हाला शिकून नाही. बुवा तुम्ही आपलं पाहुणं होतं तरी पण ह्या आईशी मावशीच्या पोरगाला जवळ घेतलेलं आहे. नमनात तुम्हाला नाव दिलंय आणि मी त्याची त्या नमनाची या नसा नसात शक्तीतुरा नमन आहे त्याला मी बट्टा लावीन, माझी वाचा जाईल असं करेन तर त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू.